हो, नमस्कार. Vidharbha Food and Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी करूया दिवाळी स्पेशल बुंदी लाडू. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक कप मी बेसन घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे आणि ते ते छान पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे छान. असं आपलं भिजवून घेतलेलं आहे छान पाणी टाकून बॅटर असं करून घ्यायचं. थोडं फेटून घ्यायचं छान, म्हणजे त्याच्यामध्ये गडे नाही राहिले पाहिजे, त्याच्यामुळे छान होऊन जातं. थोडा कलर टाकलेला आहे मी लाडवामध्ये. आपलं बॅटर तयार आहे. आपलं बॅटर तयार आहे. आता आपण कढई ठेवलेली आहे. आता पाक करून घेऊया. एक कप मी बेसन घेतलं, त्याच कपाने एक कप साखर घेतलेली आहे मी. त्याला लागणारं पाव कप पाणी घ्यायचं आणि आपण चाशणी करून घ्यायची. असा हा पाक होऊ द्यायचा आपल्याला एक तारी छान, तर ढवळून घ्यायचं साखर छान आणि एक तारी पाक करून घ्यायचा लाडवासाठी. उकळत ठेवायचा. आपला पाक होते आहे, एक तारी पाक करून घ्यायचा. आपला पाक तयार होत आहे. लाडवासाठी एक तारी पाक पाहिजे. आपला पाक झालेला आहे. आपण कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये थोडं तूप घालून आहे. मी तुपामध्ये करते. तुपातले छान वाटतात. तूप गरम होऊ देऊया. आपलं तूप तापलेलं आहे. आता आपण बुंदी पाडायला घेऊया. अशा प्रकारे बुंदी पाडून घेऊया आपण. अशा प्रकारे बुंदी करायची, तयार करायची.
अशाप्रमाणे पाडून घ्यायची. अशा प्रकारे सगळी बुंदी तयार करून घ्यायची. अशा प्रकारे आपली बुंदी तयार होते. अशा प्रकारे आपली बुंदी पूर्ण काढून झालेली आहे. काढून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण तयार झालेली आहे. आता आपली बुंदी तयार झालेली आहे सगळी. आता आपली बुंदी तयार झाली, पाक पण तयार झाले आहे. आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ मोरासाठी छान, आणि मुरले की मग लाडू वळायला घेऊया थंड झालं की. आपली बुंदी छान पाकात टाकलेली आहे आपण. अशी मुरू द्यायची अर्धा तास आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकायचं. थोडे आपले ड्रायफ्रूट्स टाकायचे. थंड व्हायला ठेवून द्यायचं. थोडे ड्रायफ्रूट भाजून घेऊया आपण, बदाम आणि काजू तूप घातलेलं आहे मी याच्यामध्ये.
थोडे भाजून घ्यायचे आणि लाडवाला टाकून घ्यायचे. ड्रायफ्रूट झालेले आहे, काढून घेऊया. हां, आपलं लाडूचं थंड झालेलं आहे. थोडे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि मिक्स करून घेऊया. आपलं थंड झालेलं आहे सारण लाडवाचं. आपण लाडू बनवून घेऊया. छान बनते. अरे बनवून घेऊया आपण लाडू सगळे. एक कप एक कप बेसनामध्ये आपले एवढे लाडू झालेले आहे. आपले लाडू अशा प्रकारे तयार झालेले आहे. आपण बनवून घेतले एक कपपासनं एक कप बेसनापासनं अकरा लाडू झालेले आहे. एवढं प्रमाण बरोबर आहे. हो, बनवून झालेले आहे आपले दिवाळी स्पेशल लाडू, बुंदी लाडू. आणि हॅपी दिवाळी ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना.